नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक सोळा मार्च. तर आज आपण कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला किती भाव मिळाला आहे ते या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हे आज दुपारनंतरचे लाईव्ह अपडेट झालेले मार्केट भाव आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती आहे पुणे. आवक आहे एक्केचाळीस क्विंटलची, किमान दर सहा हजार, कमाल दर सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आहे तेहतीस क्विंटलची, किमान दर पाच हजार तीनशे एक्क्याण्णव, कमाल दर पाच हजार चारशे छप्पन आणि सर्वसाधारण दर पाच हजार चारशे चोवीस. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आहे पाचशे पन्नास क्विंटलची, किमान दर पाच हजार दोनशे दहा, कमाल दर पाच हजार सहाशे सत्तर आणि सर्वसाधारण दर पाच हजार चारशे चाळीस. पुढील बाजार समिती आहे जळगाव म्हसावद. आवक आहे अठरा क्विंटलची, किमान दर सात हजार दोनशे, कमाल दर सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर पण सात हजार दोनशे. पुढील बाजार समिती आहे जळगाव. आवक आहे सत्याऐंशी क्विंटलची, किमान दर पाच हजार चारशे पन्नास, कमाल दर पाच हजार सातशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर पाच हजार सातशे. पुढील बाजार समिती आहे जळगाव म्हसावद. आवक आहे तीस क्विंटलची, किमान दर पाच हजार चारशे पाच आणि सर्वसाधारण दर पण पाच हजार चारशे पाच. पुढील बाजार समिती आहे वाशिम अनसिंग. आवक आहे साठ क्विंटलची, किमान दर पाच हजार दोनशे पन्नास, कमाल दर पाच हजार चारशे पन्नास आणि सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे. पुढील बाजार समिती आहे वडूज. आवक आहे पन्नास क्विंटलची, किमान दर पाच हजार सातशे, कमाल दर पाच हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठशे. पुढील बाजार समिती आहे जळगाव. आवक आहे एक्क्याण्णव क्विंटलची, किमान दर सहा हजार दोनशे, कमाल दर सहा हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे. पुढील बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आहे पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर पाच हजार चारशे, कमाल दर पाच हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे. पुढील बाजार समिती आहे धुळे. आवक आहे दोनशे पन्नास क्विंटलची, किमान दर सहा हजार तीनशे पाच, कमाल दर सात हजार पाचशे पाच आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंच्याहत्तर. पुढील बाजार समिती आहे हिंगोली खानेगाव नाका. आवक आहे शहाण्णव क्विंटलची, किमान दर पाच हजार तीनशे पन्नास, कमाल दर पाच हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार चारशे पंच्याहत्तर. तर शेतकरी मित्रांनो, असे डेली बाजारचा भाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा.